36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संभाजीनगर येथून दिनांक 24 फेब्रुवारी रोजी चोरी केलेली एमजी हेक्टर कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक MH 20 FU 2208, अंदाजित किंमत 15 लाख रुपये किमतीची गाडी चोरी करून चोरट्यांनी पोबारा केला. याबाबत गाडी मालक संजय बालाजी देशपांडे यांनी छत्रपती संभाजीनगर येथील MIDC Walunj police स्टेशनमध्ये गाडी चोरीला गेल्याची फिर्याद दाखल केलेली होती. त्या अनुषंगानं स्थानिक पोलिसांनी गाडीचा तपास सुरू केला होता. सदरील गाडीला अत्याधुनिक GPS तंत्रज्ञानाचा वापर केला असल्यानं या गाडीचे लोकेशन महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात दिसून येत होतं. लोकेशनच्या आधारावर तपासाचे चक्र वेगानं फिरवलं असता सदरील चोरी झालेली गाडी कळवण येथे एका बेवारस ठिकाणी उभी असलेली आढळून आली. यामध्ये कळवण पोलीस स्टेशनच्या कर्मचारी वर्गाला घटनास्थळी पाचारण करण्यात येऊन पुढील कार्यवाहीसाठी सदरील गाडी आणि आरोपींना कळवण पोलीस स्टेशनच्या आवारात आणण्यात आलं. चोरीच्या घटनेचा अधिक तपास केला असता पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी केली असता आरोपी श्रीराम सोमनाथ सोनवणे यांनी चोरीची सर्व कबुली दिली असल्याची माहिती मिळते. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी श्री संजय बालाजी देशपांडे, वय वर्ष 50, व्यवसाय व्यापार, राहणार विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर बजाज नगर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या मालकीची चारचाकी गाडी एमजी हेक्टर कंपनीची क्रमांक MH FU 2208 ही ऑल कंपाऊंडच्या आतमध्ये उभी करून गेट लावून जेवण वगैरे करून झोपी गेलेले होते. त्यानंतर सकाळी 7 वाजता त्यांचा मुलगा उठून बाहेर आला असता त्याला आपली लावलेली चारचाकी गाडी दिसून न आल्यानं त्यांनी त्याबाबत आपल्या वडिलांना माहिती दिली. कुटुंबियांनी सदरील गाडीचा परिसरात शोध घेतला असता गाडी आढळून न आल्यामुळे त्यांनी गाडी चोरीची फिर्याद दाखल केलेली होती. त्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर येथील MIDC Walunj police स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तपासाला सुरुवात केली आहे. गाडीचे लोकेशन हे कळवण तालुका दाखवत असताना कळवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्याशी संपर्क करून घटनेची माहिती दिली असता पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोलीस हवालदार प्रशांत तिडके, पोलीस हवालदार डंबाळे, चालक देवरे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करत गाडीवर नजर ठेवून होते. तसेच गाडीचा शोध घेतल्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करण्यात येते.
औरंगाबादच्या पोलिसांनी आमच्याशी संपर्क केला होता की आमच्याकडे रात्री एक गाडी चोरीला गेली आहे, तर आम्हाला त्याचं लोकेशन कळवणमध्ये मिळतं आहे, आम्हाला मदत करा बुवा, आमची टीम येते तोपर्यंत. मग त्यांनी लोकेशन आम्हाला शेअर केल्यानंतर मी माझ्या स्टाफला तिडके पोलीस हवालदार तिडके, डंबाळे, गांगुर्डे यांना सांगितलं की तात्काळ लोकेशनवर जाऊन गाडी तिथं आहे का खात्री करा. तिथे जेव्हा हे गेले तेव्हा गाडी तिथं त्यांनी एका घरामध्ये लपवून ठेवली होती, परंतु गाडी कोणी आणली हे माहीत नव्हतं. त्यामुळे आरोपीचा शोध घ्यायला त्यांना मी सांगितलं. मग त्यांनी आरोपीचा शोध सुरू केला आजूबाजूला कोण आहे काय आहे म्हणून. तर त्यांना जेव्हा ते घरमालकाचा पत्ता मिळाला तर घरमालकाच्या पत्त्यावरून ते एक हॉटेलमध्ये गेले आणि त्या हॉटेलमध्ये ते आरोपी दारू पीत बसलेले होते. तर मग त्यांना तिथून पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यापैकी एक जण पळाला. तर मग एकाच्या मागे आमच्या पोलिसांनी त्याच्याशी त्याचा पाठलाग करून एकाला पकडलं आणि एकाला तिथं हॉटेलमध्येच पकडलं. मग अशाने जेव्हा ताब्यात घेतलं आणि चौकशी केली तेव्हा सांगितलं की त्यांनी ही औरंगाबादला आम्ही गाडी चोरी केलेली असून ती आम्ही इथं लपवून ठेवलेली आहे आणि गाडी बंद झाल्यामुळे आम्हाला पळता आलं नाही पुढे. मग त्यांनी असं सांगितल्यावर मग आम्ही तिथल्या पोलिसांना परत संपर्क केला. त्यांनी आम्हाला सांगितलं की औरंगाबाद पोलीस स्टेशनला, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे MIDC Walunj येथे सदर गाडीचा चोरीचा गुन्हा दाखल आहे, CR number 169, आणि ही गाडी आता तुमच्या इथे मिळालेली आहे. तर तिथं ताब्यात घ्या, आरोपींना ताब्यात घ्या आणि आमची टीम येते यांच्याकडे द्या बुवा म्हणून त्यांना इथं आणलं आहे. आणि नंतर मग त्यांनी ती टीमने आता ती गाडी आणि मुद्देमाल आणि त्या आरोपी ताब्यात घेतले आणि ते औरंगाबादला नेत आहेत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.